GR Naigaonkar, परिषद GR Naigaonkar.
सगळे जास्तीत जास्त इथे आदिवासी गाव त्यांना
मानव वन्यजीव संघर्ष ह्या घटना बरेचशा प्रमाणात आढळतात आणि
ही मागणी आहे की आम्ही क्षेत्रीय काम करीत असताना आमच्या वन कर्मचारी जसे अतिक्रमण हटवणे किंवा कोणावर म्हणजे कोणत्या प्रकरणाची चौकशी करणे, त्यामध्ये वारंवार श्री राजू झोडेजी येऊन त्या गावकऱ्यांना भडकवून अतिक्रमण काढू देऊ नये, तसेच कोणत्याही गुन्ह्याची चौकशी झाली नाही पाहिजे याकरिता वारंवार ते प्रयत्न करीत असतात. तरी आमची संघटनेमार्फत हे मागणी आहे की श्री राजू झोडेवर शासकीय कामामध्ये अडथळा निर्माण केल्याबद्दल 353चा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे आणि आम्ही तसे करणारच आहोत. आणि जर आम्हाला सहकार्य नाही झालं तर आम्ही काम बंद आंदोलन करणार आहोत, असं आम्ही forest ranger association संघटनेतर्फे आम्ही इशारा देत आहोत. आम्ही तरी 8 दिवसाची वाट पाहणार आहोत, तर आम्ही परत आंदोलन करू आणि असेच आपल्याकडे येऊ.
किती?